उदगीर शहराजवळ असलेल्या कृष्ण मंदिर जवळ एसटी बसची कारला धडक, कार चालक गंभीर जखमी. एसटी बसच्या धडकेत कारचा चुराडा. उदगीर शहरालगत असलेल्या देगलूर रोड कृष्ण मंदिर जवळ एसटी बस व कारचा भीषण अपघात झाल्याची घटना एकोणीस फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजेच्या दरम्यान घडली आहे. या अपघातात कार चालक गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघात इतका भीषण होता की कारचा समोरील भाग पूर्णपणे चुराडा झाला आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की उदगीर आगाराची देगलूरकडे जाणारी एम एच वीस बी एल चौदा चौपन्न क्रमांकाच्या एस टी बस चालकाने उदगीरकडे येणारी एम एच चौदा डी एन अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस या क्रमांकाच्या कारला जोराची धडक दिली. यात कारचा समोरचा भाग पूर्णपणे चुराडा झाला असून कार चालक गंभीर जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी ग्रामीण पोलीस दाखल झाले आहेत.